बाकी तुम्ही या साईडला आहे ना, या साईडला सगळ्या बायका बायका.
रिक्षा केली दुसरी. अरुण मामा बरोबर आला.
मनीषा ताईचा नंबर दिला ऍड्रेस साठी.
हा.
तिकडे पोहोचल्यावर बोलते ते मामा गेले होते.
हा.
कोणतरी एक गेला
कोणतरी गेलं ना.
भेटून आलं का बरं वाटतं ना.
असू द्या.
मनाला चुरचूर लागून राहते.
मामा मामा आहे, कोणतरी तुमच्यातलं गेलं ना. लांब आहे वहिनी.
असू द्या.
पूजा चालते. मावशी मावशी, ओ मावशी.
हो, ऐका ना.
पुढे या, पुढे या जरा वाका. फुलं टाका, फुलं वगैरे काय आहेत का? जागा छोटी आहे ना म्हणून.
अच्छा, बहिणी.
त्या बेलापूरला राहतात.
करा करा करा.
मग इथं या पिंगला कोण आहे राहायला?
जा जा जा.
कुठे?
या पिंगला भाड्याने राहते ती.
मोठी मोठी ताई आहे. हा, मी मुलुंडला राहते. हा, मी मुलुंडला राहते. बरं आहेत ना?
तिचा चेहरा सेम आहेत ना त्याच्यामुळं.
आई इथं राहते ना, या शाळेमध्ये राहते. हो.
मग इथं काय नाही राहत?
नाही राहते. तिचं सामान जरा जास्त आहे बहिणीचं ना, तर इथे.
आणि ते म्हणजे आम्हाला पाऊस पडला ना का हे द्यायला लागतं ना अंगाला.
येतात ना ते रिक्षा.
बसल्या होत्या काय पूजेला?
बाई दादा कशाला रे?
असं काही नाही.
होय.
एका जण बसायचं, कोणी पण बसायचं. त्यांचं ते हे करून
थोडं ते वरचं कमी करता येईल का थोडं, म्हणजे दिसेल पूर्ण?
काढावं लागेल थोडं.
हा, तेच थोडं वरचं काढलं तरी चालेल ना.
हा, ते ठेवते.
घरजाण्यामध्ये चांगलं आहे.
झालं सगळं करून आम्ही आता.
तुम्ही पूजा करा, तुम्ही पूजा करा, करा तुम्ही पूजा.
काय नाही, झिजले सगळे गुडघे. आता कामाला काय धावपळ कमी असते का? ते होतं झिजतात गुडघे.
खूप प्राचीन मंदिर आहे हे. माझ्या आजोबांना खाली जमिनीमध्ये ह्या मूर्त्या मिळाल्या होत्या, मग त्याच्यावरती मंदिर त्यांनी बांधलं होतं. खूप प्राचीन.
कशा प्रकारे इथे नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो?
ते सत्यनारायणची पूजा वगैरे घालतात आणि सजवतात मंदिर.
किती ठिकाणावरनं महिला या ठिकाणी?
तसेच बरेच येतात, लांबून लांबून येतात महिला.
सापडलेल्या मूर्ती ज्या आहेत त्या कशा स्वरूपातल्या, त्यांचं काय महत्त्व आहे, नाव वगैरे काय आहे?
दगडी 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 स्वरूपातल्याच मूर्त्या आहेत त्या दोन्ही पण.
जुनं तसं ही आमची आता तिसरी पिढी आहे नागोबाच्या मंदिराचं. हे वर्षाला नागपंचमीचं आम्ही इथे सत्यनारायणची महापूजा आयोजित करतो. खूप लांबून लांबून लोक पाया पडायला येतात आणि जुनं असल्यामुळे जुनी बाहेरची लोकं पण बरीचशी त्या मंडळाला पाया पडण्यासाठी येतात.
कशा प्रकारे या मूर्त्या सापडल्या, काय नेमकं?
आम्ही तर फार लहान होतो, पण फार जुन्या काळी ही जी वस्ती होती तेव्हा हे फक्त मंदिर होतं, वस्ती ही नंतर झाली. त्यानंतर ह्या मंदिरची स्थापना झाली आणि मंदिर बांधलं गेलं आणि त्यानंतर आम्ही सर्व पूजा वगैरे करतो.